शहादा येथे भीम स्मृती यात्रा उत्साहात पार पडली. धुळेजवळील लांडोर बंगला येथे बाबासाहेबांना अभिवादन. शहादा शहरातून धुळेजवळील लांडोर बंगल्याकडे भीम स्मृती यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेसाठी शहरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने मोटरसायकल फेरीद्वारे रवाना झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करण्यासाठी निघालेल्या या यात्रेमुळे संपूर्ण परिसरात अनुशासनबद्ध उत्साहाचे वातावरण दिसून आले. या यात्रेच्या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राम रघुवंशी यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नरुभाई नगराळे यांनी देखील आपली उपस्थिती नोंदवली. या कार्यक्रमात शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी एकत्र येत बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमाचे आयोजन शांततामय व उत्साही वातावरणात पार पडले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
31 जुलै 1937 या दिवशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे येथील लांडोर बंगला येथे बाबासाहेब आंबेडकर मुक्कामी आले होते व बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे लांडोर बंगला. आणि या लांडोर बंगल्याला 31 जुलैच्या दिवशी हजारोच्या लाखोच्या संख्येने भीम सैनिक जात असतात आणि आज शहादा येथून मोठ्या संख्येने लांडोर बंगला येथे भीम सैनिक जात आहेत. त्यासाठी राम भैया व आम्ही सर्व यांना शुभेच्छा. पिंटू इसी व यांच्या टीमने चांगले असे आयोजन केले आहे, दरवर्षी करत असतात. भीमसैनिकांना शुभेच्छा देतो व इथेच थांबतो. जय भीम.
राष्ट्र जय भीम. आज शहाद्याला पूर्ण भीम सैनिक हे लांडोर बंगल्याला जात आहे. बाबासाहेब तिथं 31 जुलै 1937ला एका जागीरदारीच्या केस संदर्भात धुळ्याला आले होते आणि तिथं मुक्कामाला थांबले होते. तर तो बंगला आज एक सगळ्या म्हणजे फक्त समाजासाठी नाही तर पूर्ण देशासाठी एक श्रद्धेचं स्थान म्हणून तो बंगला आहे आणि तिकडं अनेक राज्यांमधून अनुयायी तिथं दर्शन घ्यायला येतात. शहाद्यामधून पण काही अनुयायी मोटरसायकल रॅलीद्वारे धुळ्याकडं निघाले आहेत लांडोर बंगल्याला. त्यांनाच आम्ही इथं संबोधित करायला आलो आहे. शिवसेनेच्या वतीने त्यांना एक ॲम्ब्युलन्सही पुरवण्यात आली आहे.
की जेणेकरून काही मदत वगैरे लागली तर त्याची होईल. आणि आज आम्ही बाबासाहेबांचे दर्शन घेऊन शेवटी या देशामध्ये संविधान ज्यांनी दिलं, आज संविधानाच्या चौकटी बाहेर या देशामध्ये कुठलाही कार्यक्रम होत नाही. मग तो एखादा साधा ग्रामपंचायतीचा कर्मचारी असो किंवा या देशाचे पंतप्रधान असो, त्या संविधानाच्या चौकटीमध्ये राहून काम या देशाचं चालू आहे आणि कोणावरही अन्याय होऊ नये असं संविधान आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. तर त्यांचे अनुयायी प्रत्येक समाजामध्ये आहेत, त्याच्यातलेही आम्ही आज इथं दर्शन घेतलंय आणि या मोटरसायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी आम्ही इथं सगळेजण जमलेलो आहोत. त्याच्यात नरू दादा आहे, जितू भाऊ आहेत, लोटन भाऊ आहेत, जहीर भाई आहेत, सुकलू काका आहेत. आम्ही सगळेजण इथं जमलो आहोत आणि त्यांना एक आदरस्थान म्हणून नमन करतोय आणि इथं पुढून ते शहाद्यावरून धुळ्याला सगळे अनुयायी जाणार आहेत.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.